सांगली शहरातील गणपती पेठपासून टिळक चौकापर्यंत एका इनोव्हा कार चालकाने बेदरकारपणे गाडी चालवत रस्त्यावरून जाणाऱ्या अनेक नागरिकांना तसेच दहा ते पंधरा वाहनांना जोरदार धडक दिली आहे. यामध्ये दोन वाहतूक पोलिसांसह चार पोलीस तसेच सात नागरिक जखमी झाले आहेत. ही घटना घडल्यानंतर संतप्त नागरिकांनी मद्यधुंद कार चालकाला बेदम मारहाण केली आहे, तसेच इनोव्हाचीही मोठ्या प्रमाणात तोडफोड केली आहे. चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले असून जखमीवर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. सांगलीत कृष्णा नदी काठावर कृष्णामाई उत्सव सुरू आहे. आज अखेरचा दिवस असल्यामुळे नागरिकांनी टिळक चौक सरकारी घाट परिसरात गर्दी केली आहे. सायंकाळी साडेसातच्या सुमारास एक इनोव्हा कार एम एच चौदा एल बी एकोणपन्नास शून्य शून्य गणपती पेठेतून टिळक चौकाकडे भरधाव वेगात आली. त्यावेळी दोन वाहतूक पोलिसांनी गाडी अडवण्याचा प्रयत्न केला, त्यांना धडक देऊन कार पुढे गेली. या भरधाव कारने दहा ते पंधरा वाहनांना धडक दिली. एका दुचाकीला धडक दिल्यानंतर कार थांबली. त्यावेळी संतप्त झालेल्या नागरिकांनी कार चालकाला ओढून बाहेर काढून बेदम मारहाण केली, तर काही नागरिकांनी इनोव्हाच्या काचा फोडून तोडफोड केली. या घटनेत जखमी झालेले वाहतूक पोलीस लखन होवाळे यांनी जखमीकडे दुर्लक्ष करत चालकाला नागरिकांच्या तावडीतून सोडवले. जखमी झालेल्या वाहतूक पोलीस सुभद्रा निरसट या धडक बसल्यावर भोवळ येऊन पडल्या. त्यांना तसेच अन्य जखमींना होवाळे तसेच सांगली शहर पोलीस ठाण्याकडील संदीप पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हलवले. या प्रकरणी चालक प्राणिकेत दत्तात्रय पांचाळ वयवर्ष सव्वीस राहणार कुलस्वामी रोड बार्शी रोड पाच नंबर स्टॉप लातूर याला ताब्यात घेण्यात आले. यामध्ये जखमी महेंद्र प्रताप पवार वयवर्ष चौदा राहणार जुना बुधगाव रोड सांगली, पूर्वी सुनील फराटे वयवर्ष तेवीस राहणार मगरमच्छ कॉलनी गवळी गल्ली सांगली, मदन सुनील फराटे वयवर्ष तीन राहणार सांगली, अनुष्का विनायक फराटे वयवर्ष सतरा राहणार सांगली, अमया माया चव्हाण वयवर्ष सात राहणार सांगली, महिला पोलीस माया चव्हाण, एलसीबीच्या पोलीस सपना गराडे, वाहतूक पोलीस लखन होवाळे, वाहतूक पोलीस सुभद्रा निरसट, उमा विद्याधर नार्वेकर वयवर्ष पन्नास राहणार गावभाग सांगली, स्वप्नील शिवगोंडा पाटील वयवर्ष तीस राहणार पाटील गल्ली नदीवेस मिरज अशी जखमी झालेल्यांची नावे आहेत.